नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक विभागाच्या सहकार्याने Marathi Sahitya Parishad तेलंगण राज्य Hyderabad तर्फे आम्ही एक विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. तो म्हणजे डॉक्टर समीरा गुजर लिखित आणि मधुरा वेलणकर दिग्दर्शित मधुरव बोरू ते ब्लॉग. मराठीच्या वाटचालीची ही कथा आहे. साहित्य परिषदेने आजपर्यंत विविध भारतीय भाषातील साहित्य प्रवाह त्यांची ओळख आपल्याला मराठीमध्ये करून दिली. त्याचप्रमाणे विविध भाषिक साहित्यिकांची ओळख करून दिली. तसंच आपल्या नागो नांदापूरकर यांनी मायबोलीची कहाणीही आपल्याला पूर्वी पुस्तकामधून सांगितली, परिषदेने ती प्रकाशित केली. आता नृत्य, नाट्य, संगीत या सर्वांच्या साह्याने हा मनोरंजक कार्यक्रम आपल्यासाठी आपण सादर करत आहोत आणि त्यासाठी आपण दिवसही निवडलाय, तो म्हणजे देवीच्या नवरात्राची पूर्वसंध्या. सर्व पितरांना जेव्हा आपण आदरांजली अर्पण करतो त्या सर्व पितरीच्या दिवशी मायबोली मराठीच्या चरणी हा कार्यक्रम आपण अर्पण करतो आहोत. आणि मराठी भाषेसाठी, मराठीसाठी लिहिणाऱ्या सर्व पद्धतीतल्या लेखकांसाठी हा विशेष कार्यक्रम मधुरव बोरू ते ब्लॉग हा कार्यक्रम होणार आहे भारतीय विद्या भवन, किंग कोठी, बशीरबाग इथे एकवीस सप्टेंबर सायंकाळी साडेपाच वाजता. तेव्हा आपण सर्वांनी अवश्य या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. धन्यवाद.